व्ही. एस. पँथर संघटनेच्या वतीने मागच्या 5 वर्षापासून आपण सामूहिक विवाह सोहळे घेतात. ह्या वर्षी किती जणांचं लग्नाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने तयारी केलेली आहे, काय सांगा?
छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या सर्वप्रथम मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व लातूरकरांना खूप खूप शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं हा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. या विवाह सोहळ्यामध्ये जवळपास 40 जोड्या ह्या विवाहबद्ध होणार आहेत. त्यामध्ये 27 बौद्ध आहेत, 11 हिंदू आहेत आणि 2 मुस्लिम आहेत. असे एकूण 40 जोडपे या विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध होणार आहेत. हा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी रविवारी दिनांक 18 मे या तारखेला या वारी संध्याकाळी ठीक 7:30 वाजता हा विवाह सोहळा आयोजित केला जाणार आहे. या विवाह सोहळ्याला जिल्ह्याभरातील सर्व आमदार, जिल्ह्यातील कॅबिनेट मिनिस्टर बाबासाहेब पाटील, जिल्ह्याचे खासदार शिवाजीराव काळगे साहेब, पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब हे सर्वजण या विवाह सोहळ्याला उपस्थित असणार आहेत. या विवाह सोहळ्यामध्ये संघटनेच्या वतीनं पलंग, गादी, भांडे, मणिमंगळसूत्र, जोडवे, चप्पल, बूट, कपडे इत्यादी साहित्य संघटनेच्या वतीने या वधूवरांना देण्यात येणार आहे. आणि या विवाह सोहळ्याला येणाऱ्या वऱ्हाडी मंडळीसाठी जेवणाची सुद्धा सोय संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
साधारण किती लोक अंदाजे येतील का कार्यक्रमाला? काय?
जवळपास 15 ते 17 हजार लोकांचा जेवणाची सोय केलेली आहे आणि प्रत्येक वर्षी तेवढे लोक येतात आणि यावर्षीसुद्धा तेवढे लोक येतील, कदाचित त्यापेक्षा जास्त येतील, कारण प्रत्येक वर्षी 30-32 अशा पद्धतीचे विवाह असतात, पण यावेळेस 40 विवाह होणार आहेत, त्यामुळं संख्या वाढण्याची शक्यता आहे.